श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो, आनंदाचा जावो आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पाहून दुर्लक्ष करू नकोस. हा स्वामी संदेश आज तू ऐकला तर नशीबवान ठरशील. स्वामी प्रेमाने म्हणतात, मी तुझ्यासोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपात तुझ्यासोबत नेहमी असतो. मी सर्व ठीक करणार आहे. चिंता करणे सोडून दे. स्वामी म्हणतात, आयुष्यात रडवतो पण रडायचं नाही. मी तुमच्यासोबत आहे ही गोष्ट कधी विसरायची नाही. मला माहीत आहे सध्या तू खूप काळजीत आहेस. अरे काळजी करू नकोस. आयुष्यात असे अडथळे येतातच. अरे म्हणून धीर सोडायचा नाही, खचून जायचं नाही. या उलट या अडथळ्यांना तोंड द्यायचं. आपल्या आयुष्यात बळ निर्माण करायचं आणि आयुष्यातले सगळे अडथळे पार करून आपले ध्येय सिद्ध करायचे. तुम्ही नशीबवान आहात म्हणून स्वामी संदेश आज तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात, मी तुझ्यासाठी खूप आशीर्वाद पाठवणार आहे. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. कोणी धनाने श्रेष्ठ तर कोणी पदाने तर कोणी वयाने, पण जे ज्ञानाने श्रेष्ठ आहेत त्यांनाच श्रेष्ठ मानले जाते. वेळ नेहमीच तुमच्या पाठीशी असतो, मग तो चांगला असो की वाईट, हे ते तुमच्या कृतीवर अवलंबून असते. नेहमी मोठी स्वप्ने पहा. जरी तुम्हाला चंद्र सापडला नाही तरी चालेल, पण तुम्ही निश्चितपणे आकाश तरी गाठाल. वेळ लागेल पण सर्व काही ठीक होईल. आपल्याला पाहिजे ते मिळेल. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेवा. दिवस वाईट आहे, आयुष्य नाही. तुमच्या पदाचा, प्रतिष्ठापनाचा, पैशांचा अहंकार अजिबात करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्यांचे दुःख भोगल्यानंतरच मी तुला नक्की जवळ करेन. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला आहे तो सोडवण्यासाठी नाही. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा.
पुण्याचेच काम करत जा. मग मी तुला लहान बाळासारखे सांभाळून तुझे लाड करीन. पण तू जर का लोकांच्या मार्गात अडचणी निर्माण करणार असशील तर मी तुझ्या कमरेत देखील लाथ घालीन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुढे जात जा, संकटे दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या नेहमीच पाठीशी आहेत. तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा आणि कर्म चांगले करत जा आणि स्वामींचं नामस्मरण कधीच करायला विसरू नका. स्वामी हे प्रत्येक दुःखातून मार्ग काढायला आपल्याला मदत करतात. त्यामुळे स्वामींची सेवा म्हणजेच आपलं कर्म आणि धर्मसुद्धा. त्यामुळे नियत चांगली ठेवा आणि स्वामींवर विश्वास ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण नेहमी करत राहा. आपल्या लहान मुलांनासुद्धा करायला लावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री.